सगळे पांदनमुक्त झाले.
इथं आणि गावामध्ये पण आम्ही आलो ना.
पूर्ण गाव बी पहा स्वच्छ, एकदम क्लीन. हा, परतूर बी नाही याच्या इतका.
नाही नाही, आम्हाला इथले पत्रकार पण आहेत ना,
आणि आपलं गावात नाही घेतलं म्हणून मी आश्चर्य केलं या गोष्टीचं.
वरून जे असते ते
नाही व पण
पण आम्ही आणि तुमच्या गावाबद्दल ऐकून पण आहे, खूप चांगलं आहे म्हणून आमचे.
नाही, स्वच्छताच्या बाबतीत नंबर 1ला गाव आहे. नाल्या सफाई, धूर फवारणी, पुन्हा दिवा लाईटिंग, पुन्हा दुसरी गोष्ट अटल भूजलमध्ये जिल्ह्यात पहिला क्रमांक आलेला गाव.
हां हां हां. हम्म. वा वा, अटल भुजलमध्ये ना.
जिल्ह्यात गेल्या वर्षी जिल्ह्यात पहिला क्रमांक.
हम्म.
त्या पहिल्या क्रमांकामुळं 50 लाखाचं पारितोषिक मिळालं आहे दादाजी भुसे आणि गुलाबराव पाटलाच्या हस्ते.
क्या बात है. वा.
आणि आमचं गाव
नाही नाही, चांगलं.
किंवा सरपंच सगळ्या गावात बरं घरकुल विषय असू द्या, टोटल अहिल्यादेवी होळकर, यशवंतराव चव्हाण, रमाई योजना, PM योजना, टोटल 300 350 घरकुलाचे काम चालू आहे गावात.
हम्म. क्या बात, 350 घरकुल,
350 घरकुल. पुन्हा पांदन मुक्त झालं गाव पूर्ण.
पूर्ण पांदन मुक्त.
पूर्ण.
8 पांदन केले
हां.
51 51,000 प्राईज असते.
क्रिकेटचे.
अच्छा, आता काय करा सर, तुम्ही जे सांगताय ना तुम्ही याच्यामध्ये टाकून भरून द्या व्यवस्थित.
हो हो.
मागच्या वेळेस काय झालं, आम्ही काही काही गावामध्ये गेलो होतो ना.